मंडळी, कोकणातल्या या सुंदर अशा सकाळी आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी विशाखा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही बघू शकता माझ्या मागे ह्या ज्या मळ्या आहेत त्या मळ्यांमध्ये लावणी लावायला सुरुवात झाली आहे. तर एकूणच कोकणात आता असं उत्साहाचं वातावरण आहे की पाऊस पण पडतोय आणि त्यामुळे पटापट लावण्या लावून घ्यायच्या आहेत. चा तिसरा दिवस आहे लावणी लावायला सुरुवात केलेल्याचा आणि आज पण असं वाटतंय की पाऊस येईल. ह्याच्यामध्ये तेवढं तुम्हाला दिसत नसेल पण ह्या डोळ्यांनी मला इथे दिसतंय की म्हणजे काळे ढग तरी आलेत, निदान पाऊस येण्याची एक शक्यता तरी आहे. आता बघूया. म्हणजे असं मी नाही म्हणणार की पाऊस पडतच नाही आहे, पडतोय तो, पण असा दोन तीन दिवस सलग मुसळधार पडतो ना तशा पद्धतीचा नाही पडत आहे. थोडा थांबतोय, पडतोय, सरीवर म्हणतात ना तर तसा पडतोय. आणि एक सांगू, पाऊस ना दिवसाचा पडण्यापेक्षा जास्त रात्रीचा पडतोय, त्यामुळे पाणी अडवता येत नाहीये. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. जर दिवसाचा पडला असता ना तर पाणी कसंही करून अडवता आलं असतं. रात्री एवढ्या कुठे उठणार ना, दिवसभर माणसं काम करून थकलेली असतात, तर रात्री कुठे अडवणार एवढं पाणी. तर असं सगळं आहे सध्या कोकणात, सगळं चालू झालंय. आपण खाली जाऊया, तुम्हाला मी आम्ही काल कोणत्या मळ्या लावल्या ते दाखवते. <laughs> छान वाटतंय ना? आता ह्या सगळ्या पुढच्या पहिल्या तीनच मळ्या आपल्याला हिरव्यागार दिसतायत, पण काही दिवसांनी हे सगळं हिरवंगार होऊन जाणार आहे आणि त्यामुळे बघायला आणखी छान वाटणार आहे. ही जी समोर दिसतीये ती, त्याच्या खालच्या दोन, आणि ही एक मळी काल लावली. अरे या मळीतली लावणीच गुडूप झाली आहे पाण्यात. ही लावली आणि ती समोर दिसतीये ना ती तिकडे ती लावली. आज बघूया आता ह्या मळीतलं पाणी फोडून घेतील खालच्या मळ्यांमध्ये आणि ती लावू. तिकडे सीत्या काका, शुभांगी काकी आणि हर्षासुद्धा कामाला येतात. छान वाटतं सगळं असं जेव्हा सगळेजण एकत्र येऊन काम करतात, भले ते त्यांच्या शेतात काम करतात, आम्ही आमच्या शेतामध्ये, पण चहा प्यायला किंवा मग भाकरी खायला सगळेजण एकत्र येतात, गप्पा गोष्टी होतात, बोलून चालून काम होतं ना, मजा वाटते. आणि हीच खरी कोकणातली गंमत आहे की कोकणी माणूस ना असा गप्प नाही राहू शकत. भले तो काम करत असेल पण तो बोलत असतो आणि त्यामुळे छान वाटतं. एकास एक माणसं असली ना की कामं करायला पण मजा येते, बरं वाटतं असं आमच्याकडे म्हणतात. आमच्या बाबांना काही चैन पडत नाही आहे, म्हातारा माणूस आहे, काम केलेला माणूस आहे. ते बघा दिसतायत. माझा हात कधी शांत राहणार आहे ना. दिसले ते जे येत आहेत ना ते आमचे बाबा आहेत. अं, बैल धरायला अजून थोडा वेळ आहे, त्यामुळे ह्या मळ्यांमधली जी दाढ आहे ना ते काढून घेतील ते थोडे थोडे जेवढे त्यांना होईल. आता मी घरी जाते, घरात पण थोडीशी कामं बाकी आहेत तर ती करते आणि मग नंतर शेतात यायचं आहे त्यामुळे. आणि आजचा व्हिडिओ होप सो प्रॉपरली होईल, मी काम करताना व्यवस्थितपणे तुम्हाला दिसेल. आधीच्या व्हिडिओमध्ये जो स्ट्रगल झाला होता तो ह्या व्हिडिओमध्ये फार होऊ नये, होप सो. जर आजूबाजूला हे असं इतकं छान वातावरण असेल, असा हिरवागार पसरलेलं निसर्ग सौंदर्य असेल, सोबत आपली माणसं, त्यांच्या गप्पा गोष्टी असतील, तर काम करायला कुणाला त्रास कसा वाटेल? हं? हा हिरवा रंग बघून ना मला इथून हलूच नाही असं वाटतंय. म्हणजे मी थोडंसं बोलली आहे या व्हिडिओमध्ये निसर्गाबद्दल, कोकणाबद्दल, पण तरी आत्ता या क्षणाला मला काहीच सुचत नाहीये. फक्त एवढंच म्हणेन की निसर्गापेक्षा बाप म्हणावं असं काहीच नसतं, त्याच्यापेक्षा भारी या जगात दुसरं काहीच नसतं. आणि तो निसर्ग जर कोकणातला असेल ना तर आणखी काय पाहिजे. आता काही जण म्हणतील की सारखं काय Kokan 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 करते. अहो मी कोकणातली आहे, कोकणी आहे, तर मी कोकणाबद्दलच बोलणार ना. बॅकग्राऊंडला पक्षी ओरडतायत, कुठेतरी गाई गुरं हंबरतायत, आपण शेतात काम करतोय, माणसांसोबत गप्पा गोष्टी करतोय. हीच तर खरी मजा आहे आयुष्याची. चहूकडे पसरलेलं असं हिरवंगार निसर्ग सौंदर्य, थोडेसे चिखलाने माखलेले आपण आणि सोबतीला एक कोऱ्या चहाचा पेला. आणखी काय हवंय जगायला? हं? माझी तोंडाची बडबड काही थांबणार नाही, पण घरातली कामं थांबून राहिली आहेत, ती जर केली नाही तर इथे यायला उशीर होईल. चला आधी घरी जाते. लवकर ये. एकटीच जाणार आहेस की? म्हणून नाही ना, बैल नाही नेत?
बैल घेऊन जाणार.
अरे काय खाणं पिणं व्हायला पाहिजे.
होय होय. दाढ काढायला जाताय?
नाही, शेण टाकून येतो.
हा हा.
घरातली छोटी मोठी खिडूक कामं तर होतीच, पण सोबतच वाड्यात शेणसुद्धा पडलं होतं, तर ते सुद्धा उचलून वाडा झाडून घेतला.
तिकडे समोर शेतात ना पॉवर ट्रेलर चालू केलाय, तर त्याच्यामुळे माझा आवाज येत नव्हता, म्हणून घराच्या मागच्या बाजूला आली आहे रेकॉर्ड करायला. घरातली जी छोटी छोटी कामं काही शिल्लक होती तर ती मी आवरली आहेत. मोठी मोठी कामं सगळी मम्मीच करून गेली होती, पण तुम्हाला माहिती आहे ना खिडूक मिडूक काय घरात कमी असतं. त्या मळीची चिखल करून झाली आहे, त्यामुळे आता मम्मी लावणी लावायला घेतीये आणि मला सुद्धा जायचंय. पाऊस पुन्हा आला, हा बघा. अं, मी काय सांगत होते, एका मळीची चिखल करून झाली आहे ना, तर त्या मळीमध्ये मम्मी आता लावणी लावायला घेतीये आणि मला सुद्धा जायचंय तिथे तिच्या मदतीला. मी काही आज फोन घेऊन नाही जाणार आहे, कारण खूप डिफिकल्ट जातं रेकॉर्ड पण करणं आणि काम पण करणं, निदान शेतात तरी. त्यामुळे जेव्हा राही येईल तेव्हा ती सगळं व्यवस्थित रेकॉर्ड करेल आणि तेव्हा आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करू. म्हणजे तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्हाला सगळं सलगच बघायला मिळणार आहे. मी मध्ये पॉज घेतेय.
ही आपली राही व्हिडिओ करत करत शेतात येतेय आणि ती शेतात आल्या आल्या तिच्यासोबत काय झालं नक्की बघा हा.
चप्पल गेली.
आपल्या या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लावणी लावताना व्यवस्थित दिसले नव्हते ना, पण आता दिसतीये. त्यामुळे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मला लावणी लावता येतेय की नाही. हं?
बघत आलं.
थांब,
तर ना चड्डी बघ खराब झाली ना.
असं पुढे घे सरळ.
पण मी
हो, ह्याला सांगतो पाणी. हा, हे जिकडं तिकडं पाणी यायला तिकडे जिकडं तिकडं पाणी.
हम्म? ती म्हणजे सुकली ती.
तुम्ही काय पावसाला भरून कुठे पाणी.
मशीन चालू करतो ना. टाकला ते तोपर्यंत दगड होता टाकला.
दोन महिन्यांना पुरण ना.
पुरल.
पेट्रोल संपले, आता आनंद द्यावा. चल आता पाडतो.
अजून एक मळी बाकी आहे. चॉकलेटचा चिखल.
करून गेलं लागलं मा बाकी भिंत नाही लागलं, दगड लागला बरोबर बांधायला घेऊन गेला, घेऊन गेला आपण.
पुढं कोण गेला तर पुढं कोण गेला सफेद टी शर्ट वाला?
हा
तोच वाटत तो.
चाल चाल.
वारा सुटल्यावर डोलतय.
हॉटेल कशी किती पण दाखवते आणि ते इथं दिसते.
हा मशीननीच नांगरलेला आहे अगोदर.
हा हो.
ती मळी मशीननीच अगोदर नांगरलेली आहे.
माती साफ करायला गेलेलो माहिती आहे, आठवतंय काय? तर तेव्हा तुम्ही दिसलात ना व्हिडिओत, दिसलात. एक दादा काय म्हणतोय माहिती आहे, तुझ्या माकडांना पण बोलव शेतात काम करायला.
कोण माकडं?
माकडा येतील बेलाला बघ.
तो एक कमेंट केला नाही का ना,
चिखलात लोलायला कपडे जरा खराब तरी झाले पाहिजे.
तू ये तू
बघ मी लोला नाही, तू पण लोलायचं.
आ आधी तू रोळ.
तू आलास का या मुन्ना?
हा आवडीकडे नाही याच्यात.
आलास का? तिकडलं खालचं झालं,
काल तर पुढचं झालं, इकडे पाठचं राहिलं.
पाठी पाणी नाही भरलं नी.
पाठी नाही त्यांना रात्रीचं नाव
ए मग कलबाची मळीवर उपलाट झाली,
मग
पळ्याला भरपूर पाणी आलं,
बड्डी पाऱ्याला पाणी
खरं झालं वाहतोय.
धावतोय.
बघतलंस आधी, बघतलंस
होय, पाण्याला पाणी चांगलं आहे.
पाण्याला पाणी आलं, आवाज येतोय.
तू, बघतलंस काय तिथं आवाज येतोय, तिथं आवाज येतोय.
मग उतरू काय चिखला
वरती झाला उपलाट
उतर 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 तू.
म्हणून मुन्नांनी लावला नाही ना.
ये
हो
गारगार वाटतोय
कसं ग मग गरगांना तर काय गरम वाटणार आहे.
आणि पायान चिखलं पूर्ण.
पोटाला काय केलंस?
तो काय भाऊ पाणी पिताय?
मग काय पायाला बनवलं?
हो नो
काय पोटाला काय झालं?
अरे नांगरत ना
लावाय घ्या बघूया तुम्ही, मग ना करतील. चल द्या.
अरे पायर काय म्हणून
पायासाठी
ये पुढे ये राई,
शी. अरे पाणी कुठे आहे?
बघ आमचा बांध फोडलास तू.
त्या चप्पल आधी काढ, चप्पल आधी काढ.
पाणी कुठे? पाणी
ह्याचा हा दाखव, हा डुकर दाखव.
मी हाय.
मुन्ना मुन्ना ना ह्या काय ह्याचं नाव ए रुद्रा, जरा इकडे अशी फेरी मारी, एक फोटो काढायचा.
काय त्याला
जा.
जा आयुषला पाठवायचंय, जा
जोरात मार फेरी.
जा आयुषला
धावत
मग
पाठवायचंय.
हा पण माझ्या अंगावर उडवू नको, जा.
जा बघूया चल.
सगळं अंग चिखलाच होय.
अरे नाही होत आहे, तुम्हाला पाणी आहे आपल्याकडं.
अरे आयुषला फोटो पाठवायचा आहे.
हा अच्छा हा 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 काय धावलं?
आ, धावलो.
हे धाव नको, हे धाव धाव मस्त तो मस्त हा.
तू ये अर्णव.
सगळं उडतो वर.
अरे तू पण ये.
आता चल, मागाशी बैलावर उडवला तर मागं झाला.
अरे तू पण ये.
आणि हा शेतकरी.
अर्णव धाव उठे. ए उडी मार आणि धावायचा.
ए माझ्या अंगावर उडी माती तिकडे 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 तिकडे.
ए माझ्या पण नको हा.
हा मार उडी जोरात. टाक उडी आणि धाव.
हा हिंदी फाडतोय.
पाय रुपये काहीतरी.
हा हा बाय.
टाक उडी.
हा
सावकाश आहे, पायात रुपाल काहीतरी हा.
ते काय पोरीसारखं असं घेतो.
हा शाबास रे, हुशार आहे रे, हुशार आहे. हा
धर.
ह्या ह्याला मुन्ना हे ह्याला ह्याला नाही उडी मारता येईल, ह्याला धावता येईल.
चिखल एवढा का खाली खोल नाही झाला. मारेन पण अंगावर चिखला.
अरे अंगावर नाही उडत.
मग संध्याकाळी बॅट बघ.
फातिमा फातिमा काय ती ना.
संध्याकाळी चिखलातच जाणार ना? हा चड्डी बघ, चड्डी बघ, चड्डी झाली ती. ए टाकू काय उडी? मला बोलतो.
हा हा, हिम्मत तुझी, बघू मला हिम्मत तुझी.
चल. हा हिम्मत हिम्मत टाक.
झोपायचं आडवं चल.
ना आडवा नको झोपू, पण उडी तरी मार, व्यवस्थित मार.
अरे सगळ्यांनी एक एक आवा लावला असता तरी पण झाला असतं.
तसे नाही चिखलात ठेव. हा चिखलात चिखलात तू ठेव.
पुढे पुढं तरी ये, दिसतंय काय त्या कॅमेऱ्यात?
ठेव दे. कर मार.
मुन्ना दादा शिकवेल तुम्हाला.
काय शिकवल?
ह्यातलं येतं मुन्ना दादाला येतं.
चड्डी. माझी चड्डी. अबो काय झालं?
होणार आहे ना.
तगे तगे आई
पण शेतकरी व्हायच्या आधी मानेवर नांगर ठेवता आला पाहिजे स्वतःच्या.
आला पाहिजे मादी नागर धरता पाहिजे, काय तोंडात धरणार आहे.
हे बाबा कलांची उलट जोडी हे दुसरी दुसरं बाबा बैल आमचं विश्रांती घेऊ दे तर बघ बैल झुकला नाही.
ए हो हो पाय लागल.
पोरं बोल हे फार लागल
नागरा नागरा तो
फार लागल हो भाऊ.
खुली.
बैल द्या, बैल द्या दोन, हो बघा.
त्याच्या नागपूरची मेहनत करतात ना, आपण तेवढी मेहनत करतो.
ए पायाला फार लागल हा सावकाश. हे नको हे मानव मानवला हे ये.
अरे हाऊ चिकना
शेणाच्या गाड्याच्या गाड्या आणतात.
तुझ्या नाका
हा
हे मुन्ना घे त्याला
लागत नाही खाली.
शेणाच्या गाड्याच्या शेणाच्या गाड्याच्या गाड्या आणतात.
खाली. धुवाल
कलमा.
सोडायचं होतं
असा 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 मोठा बघ, असा पिळायचा आणि असा धरायचा बघ इकडे कर. हे बघ.
जाऊ दे अजून पाणी जाईल. आता हे अशी अशी सोड, अशी कर वर, अशी कर.
पाय दोन
हा कर अजून, कर वर.
बरोबर.
सावका सावका असा ते बाकर खाली पडला अर्ध, उचल.
होय होय उचल.
हम्म. मम- अगं मम्मी,
याला लावायचं काय?
हं.
हा रुद्र लावायला लागला तर पुरणार नाही दाड.
हं.
बस याला काय दोन तीन मला आहे दोन बाग.
मला बघ किती लावायचे आहेत त्या.
लावायच्या बघ खाली मग.
मी कोपऱ्याने घेतो. मी सांगत घेऊ कुठनं घेऊ? मी तुझी तुझी मधून
हो चार चार चार, फक्त चार.
मोजून मोजून लाव.
हा मोजून मोजून लाव.
एक इथं दोन.
वैष्णवी असतं चाललं असतं.
ते पण लावतो चांगलं. दे मला अर्ध दे, म्हणजे हातात हातात राहील तुझ्या.
निशान तिकडे राहत नाही हा.
ह्याच्यातलं अर्ध दे.
आता जरा ओलख ओलख झाली की राय. हा ओळख झाली की राय.
हे घे तुला. धर.
हा एवढंच आहे. निशान रड निशान रडतोय.
हे घे, ह्याच्यातला अर्धा लावतो. थोडं थोडंसं लाव, हातात दिलंय तेवढंच लाव. निशांचं काय?
निशान राहत नाही तिथे.
ह्या वर्षी मला भाऊ म्हणणार नाही मी काय काम.
कॉमर्स.
लावून यायचं.
जाऊन ये आणि किती आहे तर बघायचं.
कातलीवरती कोण जातोय?
आम्ही.
घे, तुझा फोटो काढताय आता, बोललास ना आव्यास फोटो काढतात, तुझा फोटो काढून घे.
फोटो कशाला आहे?
लावणी कसे काढतात बघतोय.
अरे बैलांपेक्षा बाकी
नांगरी भरपूर आहे. तरी तरी अजून हे अजून आलाय नाही, तरी तो आला नाही.
आमचं इथे लावायचं आहे ना, आमचं इथे लावायचं आहे ना. दुपारी घरी जेवायला गेलो, त्यानंतर पाऊस चांगला सुरू झालाय, त्यामुळे आता सगळेच जण लावणी लावण्यासाठी बाहेर पडलेत. तुम्ही आताच पाहिलं, काशाबाबा सुद्धा त्यांचे बैल घेऊन गेले आणि बैलांपेक्षा त्यांच्याजवळ नांगरीच जास्त झालेत. इथे बाबा सुद्धा आता जोत तयार करतायत. शुभांगी काकी तिकडे येऊन कधीची आलीये काय माहिती, दाढ काढत बसलीये. ह्या वरच्या मळीतलं पाणी मगाशी बाबांनी फोडून खाली घेतलं होतं, आता ह्या मळीतलं पाणी फोडून खाली घेणार.
सोडायची.
हा, हे मळी उकळायला लागणार आहे ना, ही मळी उकळायला लागेल, कारण ह्या मळीमध्ये दाढ होती आपली आणि त्यामुळे उखळता आली नव्हती, तर आता आधी तेच करून घेणार. मंडळी, पाऊस पडतोय ना अधूनमधून, त्यामुळे वातावरणात थोडासा गारवा पण पसरलाय आणि सगळेजण सकाळपासून शेतात काम करतायत, तर त्यांना थोडी हुशारी पण येईल म्हणून मी हा सगळ्यांसाठी चहा घेऊन चालली आहे. शेतातल्या चहाची गंमतच निराळी आहे, पावसातून तर तो आणखीन छान लागतो. तुम्ही पण या चहा प्यायला या.
नो. चिखल इथेच काढूया, नाहीतर बांधांवरून सरायला होईल.
मस्त आहे.
तू उलट मस्त याला पण.
तुम्ही पियाला तो भाऊ, तुम्ही चपटता. तुम्हाला
संध्याकाळच्या वेळी शिल्पा काकी आमच्या मदतीला शेतात आली होती आणि मम्मी आणि तिने मिळूनच लावणी लावली, त्यामुळे माझी ड्युटी दाढेत लागली होती.
राईला आमच्या बांधण म्हणजे काय समजलं असलं ते सांगत तेव्हा कोणाक.
काकी. मग मला काय अशी सारखं का पण?
अरे दोन्ही भाऊ राई तू स्वतः काय मजगर कुठं आहे काकी? म्हटलं मजगर टोपलीत ठेवली नाही.
शेतात काम करताना पाऊस येणं, आ हा हा, स्वर्ग सुख.
जेवाय ताटबीट आणलं होतं की काय? काय?
मूठ कुठे धुवायची मम्मी?
त्या ह्याच्यात मा- मगाशी पाणी घेतलेलं ना तिथे.
शेवटच्या मळीची चिखल होतच आली होती, बैलसुद्धा सुटणार होते, त्यामुळे मी आधी घरी येऊन आंबवणाची तयारी केली.
ही बालटी कोणची आहे?
चला मारा नाही.
बाजूला राई बाजूला. म्हटलं जर या व्हिडिओची सुरुवात आपण आपल्या शेतातून केली आहे तर हा व्हिडिओ तिथेच संपवूया. मंडळी, असा होता माझ्या आयुष्यातला कालचा एक दिवस आणि तुमच्या आयुष्यातला आपला आजचा हा एक व्हिडिओ. खरं सांगू, काल अगदी खूप काम केलं, मनापासून काम केलं, बोलून दाखवत नाही आहे पण खरंच शेतात एवढं काम मी आधी कधीच केलं नव्हतं, मान्य करते. आणि दमले, खूप दमले, इतकी की रात्री कधी झोप लागली तेही कळलं नाही. पण काल शेतात काम करत असताना एका क्षणालाही असं वाटलं नाही की जाऊ दे, मरू दे, मी टाकते इथे सगळं आणि घरात जाते, असं कधीच वाटलं नाही एका क्षणाला सुद्धा. कारण मी एकटी नव्हते ना, माझ्या आजूबाजूला काम करणारी इतकी माणसं होती, त्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, ते सगळे त्यांच्या आयुष्यातले प्रसंग सांगत होते ना.
म्हणतात ते.
प्रोडक्टिव्हिटी ती अगदी माझी हाय स्कोअरला होती असं म्हटलं तरी अजिबात वावगं नाही आहे. माझा कालचा दिवस माझ्या आयुष्यातला बेस्ट दिवस होता असं मी म्हणेन आणि तो सार्थकी लागल्याचं समाधान मला झालं. आणि हा व्हिडिओ पाहून आपल्या चॅनलला तुमच्या दिवसातला आजचा वेळ देऊन जर तुम्हाला तुमच्या दिवसाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं असेल ना, तर प्लीज या व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. एकच करा, एकच लाईक एकच शेअर बास होईल, तेवढं खूप आहे माझ्यासाठी. पण या सगळ्याच्याही आधी तुम आपला आजचा हा व्हिडिओ तुमच्या नातवंडांसोबत, मुलाबाळांसोबत बसून पहा. कारण ना कोकणातली बरीचशी लहान मुलं आज शहरात आहेत आणि त्यांना या गोष्टी नाही माहीत की दाढ कशी काढतात, लावणी कशी लावतात. चिखल म्हटलं ना की ती मुलं ई करतात, म्हणजे असं मी बघितलंय, खरं आहे ते. तर तुम्ही त्यांना दाखवा की ही आपली परंपरा आहे, ही आपली माती आहे आणि आपल्याला त्याच मातीशी जुळून राहायचं आहे. त्यामुळे प्लीज तो व्हिडिओ त्यांच्यासोबत सुद्धा शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही तुमच्या आयुष्यातले शेतात काम करतानाच्या तुमच्या आठवणी जर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगितल्यात ना, तर मला खूप छान वाटेल. माहिती आहे, तुम्ही जेव्हा सांगता ना की विशाखा आमच्याकडे पण हे असं होतं, आम्ही पण हे असं करायचो, तर तेव्हा एकदम असं रिलेट झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे प्लीज नक्की शेअर करा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.